पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण किती मतदान होऊ शकतं, डिपॉझिट वाचवायला किती मतांची गरज आहे आणि किती मतं मिळाल्यानंतर उमेदवार विजयी होऊ शकतो. मित्रांनो, राजकारण रोज बदलतंय, म्हणजे क्षणाक्षणाला काही घटना या घडताना आपल्याला दिसत आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये अजूनही उमेदवार डिक्लेअर नाही आहेत. म्हणजे काही पक्ष अजूनही जे प्रमुख पक्ष आहेत, जे बहुजन विकास आघाडी असेल, महायुती असेल, यांचे उमेदवार ठरलेले नाहीत. आज तारीख आहे एकवीस एप्रिल आणि बरोबर एक महिन्याने म्हणजे वीस मेला मतदान होणार आहे. आम्ही आजच अंदाज वर्तवतोय, म्हणजे MASHALचे अंदाज हे गेली अनेक वर्ष खरे ठरतात. म्हणजे आम्ही ज्या ज्या आकडेवारी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या आतापर्यंत खऱ्या ठरलेल्या आहेत आणि म्हणून हाही अंदाज आपण आता वर्तवणार आहोत की नक्की मतदान किती होणार आहे. त्याच्या आधी आपण बघणार आहोत की दोन हजार चौदा मध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये किती मतदान झालं होतं. त्यावेळेस नऊ लाख ब्याण्णव हजार सहाशे अठरा म्हणजे बासष्ट पॉईंट नव्वद टक्के एवढं मतदान झालं होतं. दोन हजार अठराला पोटनिवडणूक झाली, त्यावेळेस मात्र मतदान कमी झालं होतं. पोटनिवडणुकीमध्ये उत्साह मतदारांचा कमी होता आणि तरी सुद्धा आठ लाख शहाऐंशी हजार आठशे एकोणसत्तर अर्थात एकावन्न पॉईंट चव्वेचाळीस टक्के एवढं मतदान झालं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये त्रेसष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के म्हणजे बारा लाख एक हजार नऊशे एक्केचाळीस एवढं मतदान झालं होतं. आता पहिल्या टप्प्यामधलं जे मतदान झालेलं आहे ते पाहता आणि मागील तीन निवडणुकांमध्ये झालेली मतदानाची आकडेवारी पाहता आणि आम्ही ज्या पद्धतीने जो सर्वे केला ते सगळं पाहता दोन हजार चोवीस मध्ये साधारणतः साठ ते पासष्ट टक्केच्या दरम्यान मतदान व्हायला पाहिजे, जे बारा ते तेरा लाख एवढं मतदान होईल, बारा ते तेरा लाखाच्या दरम्यान. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण जे मतदार आहे ते एकवीस लाखांच्या आसपास आहे, म्हणजे एकवीस लाख आणि थोडंसं जास्त आहे. आता ह्या एकवीस लाखांपैकी साठ ते पासष्ट टक्के म्हणजे बारा ते तेरा लाख आणि हे मतदान एवढं जर झालं तर डिपॉझिट वाचवायला साधारणतः दोन ते सव्वा दोन लाख मतांची गरज आहे. ज्याला दोन ते सव्वा दोन लाख मतं मिळतील त्यांचीच डिपॉझिट वाचणार आहे. आणि सध्याचं वातावरण जे आहे ते जर बघितलं, म्हणजे आत्ताच्या वातावरणावरून अंदाज सांगतो की साडेचार ते पाच लाख एवढी मतं मिळवणारा जो उमेदवार आहे तो विजयी होईल. साधारणतः इथे तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दुरंगी लढत झाली तर त्याच्यामध्ये आकडेवारी वाढू शकते. मात्र एवढं नक्की का जो पाच लाखाचा आकडा गाठेल तो उमेदवार पालघर जिल्ह्यामधनं विजयी होईल.